खूप खूप शुभेच्छा. खूप दिवस झाले लाईव्ह घेतलं नव्हतं आणि मळ्यात पण नव्हतं आलो. तर आज आम्ही आलो आहे आमच्या मळ्यात. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा आमचा मळा आहे हा. कोण हे बघा हिरव्यागार मिरच्यांचे झाड आहे. ती झाड आहे पहा आता तिथे मिरची. हे बघा. दोन्ही झाड आहे. हे बघा किती छान मिरची आहे. इकडे भुईमुंग लावलाय बघा. भुईमुंगाला आताशी फुलं लागले. अजून 2-3 महिने काही शेंगा येते नाही. तिकडं मका आहे. कोण कोण आले लाईव्ह कमेंट करा. इकडे बघा मका आहे. तिकडे पपईचे झाडं लावले आपण, ते पण बघायला जाऊ.
मुंगाला लय शेंगा आल्या भारी.
याच्यात टाकता का मिरची? कशाला वाकता नसेल वाकू. मस्त हिरव्यागार मिरच्या खोडू. तोपर्यंत सर्वजण या पटापट लाईव्ह. मी तसं लाईव्ह आता घेत नाही जास्त लाईव्ह. इस्कॉनचे लेक्चर्स वगैरे असले तरच आपण लाईव्ह घेतो जास्त करून. आणि इकडं चिखल खूप होता मळ्यामध्ये, गाडी येत नव्हती, त्याच्यामुळे खूप दिवस झाले, 4-5 महिने झाले मळ्यात येणं झालेलं नाही आहे. आणि आता खूप दिवसांनी आलो आहे, तर थोडासा भाजीपाला घेऊ ताजा ताजा. वांगे पण लावले, खूप भाजीपाला लावला होता मी. ते वांगे झाडं निळवले ना परत.
हा, पण ते लय ते कवळे ते काय निळायचे आता पण
तर खूप छान मिरच्या आहे बघा. इकडे काही नाही, पातळ पातळच आहे. इकडे पातळ आहे थोडेसे. इथे आहे गाईला घास केलेला आहे आणि हा गाई इथं हे बघा, हे छान आमचे. बाकी सगळ्यांचं काय चालू आहे? सगळे माझे यूट्यूब सगळे दादा कसे आहेत? सगळे मजेत असतील. एक मिनटं मी कॉल घेते. तर बघा छानपैकी असा मळा आहे. थोडंसं काम आल्यामुळे आपण जास्त वेळ लाईव्ह नाही राहू शकत. इकडे मका आहे. चला मी तुम्हाला पटकन पपयांच्या झाडाकडे जाऊन येते. वेळेस मी लाईव्ह घेते, मला बोलू नाही शकत आपण, कारण लेक्चर चालू असतात. तर आज निवांत तुम्हाला लाईव्ह घेते मी. छान मिरच्या आहे हिरव्यागार बघा. सासूबाई तोडताय मिरच्या, तोपर्यंत आपण पपयांच्या झाडाकडे जाऊन. चला आता इकडे वांगे बघूया, आपले वांगे पण आहे. पिशवी देऊ का तुम्हाला पिशवी? बघा हे वांग्यांची झाडं लावले होते, भरपूर वांगे लागले होते, पण मध्ये उन्हाळा आल्यामुळे वांगे पण खराब होऊन गेले, कारण आमचा चक्करच झाला नाही.
पटापट कोण लाईव्ह आला असेल तर कमेंट करा. वांगी नाही ना याला?
कालच केमिकल सोडली. एक भाजी ते निघाले.
झाड अजून आहे तसेच. त्याला काही चांगलं चाललं तर खूप दिवस चालतं. आहे थोडेसे इकडे वांगे, पण आता वांगच खायचं नाही अजून. एक दीड महिना पण भाजीच नाही खाल्ली वांग्याची. बघा इकडे असं भुईमुंगे छानपैकी. इकडे मी तैवान तैमूर का तैवान जातीची पपई लावलेल्या होत्या उन्हाळ्यामध्ये. तर इकडे कारले लावलेले होते, कारले पण आहेत त्याला छान. भगवंतांनी खूप तुळशी लावलेल्या आहेत तिकडे. त्या तुळशी पण मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर झालं तुळशी माता. हे बघा असे कारले आहेत. तर हरे कृष्णा सर्वांना शुभ सकाळ. तुम्ही आलेले आहेत माझ्या मळ्यामध्ये आणि मळ्यात आम्हाला खूप घट बसवावं लागतात. जसं घरात असतं तसं मळ्यात पण घट बसवायचे असतात. माऊल्यांना घट बसव, 3-4 घट असतात आमचे. तर त्याच्या निमित्ताने मळ्यात यायला भेटले आज, नाही तर 3-4 महिने झाले येणंच झालं नाही. हे बघा असे नारळाचे झाडं लावलेले सगळीकडे मळ्यात. 150 ते 200 नारळाचे झाडं प्रत्येक शेताच्या कडेला नारळाचे झाडं आहे. आणि हे माझ्या पपया बघा, ते तैमूर जातीच्या पपयाला फुलकळी लागली छानपैकी मस्त. कळ्या लागल्या पहा आता पपयाला. एवढा मोठा पपाया दिसला नाही अर्जुनला. हे बघा किती छान असे फुलं लागलेले आहेत मस्त पपयांना. आणि खूप पपाया आता याला, खूप मोठं झाड होतं. अरे वा, पपई पण आले बा, पपाया पण आले 5-4. तर इतकी सुंदर पपाया बघा, वाव. आणि ही इतकी गोड पपई लागते आणि खूप येते, खूप खूप मोठी होते. आणि जवळजवळ वर्ष दीड वर्ष याचं झाड चालतं बरं का. आणि खूप नाजूक नाजूक अशा छोट्याशा पपया आलेल्या आहे. अजून तर एक 2-3 महिन्या दोन मोठा पपया आता लक्ष ठेवा एवढं. तर आपण ही भगवंतांना अर्पण करू जेव्हा ती पिकेल मस्त. आणि इकडे सगळे नारळाचे झाड आहेत बघा अजून पण. जरा मला घाई आहे, लाईव्ह आपल्याला बंद करावं लागेल पटकन. हे बघा इकडे छान असे पपयांचे झाड आहे अजून. हे बघा पूर्ण पपयांचे झाड आहे असे. आणि शेताच्या कडेकडेला आंब्याची झाडं आहे तिकडे. तिथून तुम्हाला दिसतंय आंब्याची झाडं. आणि खूप खूप प्रकारचे आंब्याचे झाडं लावले आहेत. ह्या वर्षी किंवा पुढच्या वर्षी आंब्याची फळं पण येतील. इकडे केळी आहे बघा, केळी दाखवते मी तुम्हाला. मला जरा अर्जंट काम आल्यामुळे लाईव्ह बंद करावं लागेल. इकडे मूग लावलेलं आहे मध्ये, मूग आणि मका आहे. 2-3 महिन्यापासून माझा चक्कर नव्हता, चिखलाची गाडी येत नव्हती आणि मेडिकलमुळे मला वेळ नसतो. तर सगळ्यांना हरेकृष्णा. कोणी आले का कमेंट करा. आवाज येतोय का माझा? हरेकृष्णा, आवाज येतोय का? आवाज येत असेल तर कोणी पण हाय टाका. इकडे आपण आलेलो आता केळीच्या याच्याकडे. आपल्याकडे गावठी केळी बघा इकडं. इकडे असं मूग उडीद लावलेलं आहे छानपैकी.
तर 4 एकर आपली इथं शेती आहे औरंगाबाद नाक्यावर. इकडे आहे ऊस. हे बघा, इकडे ऊस आहे. हा ऊस आत्ताच तुटून गेला आहे. आणि इकडे आहे केळी. तर छानपैकी केळी तुम्हाला दाखवते मी. हे बघा, छानपैकी केळीचं घड आलं आहे, तुम्हाला दाखवते. बघू शकता, खूप गोड लागतं ही केळी. आणि एकदा घड अशी उतरवून ठेवली का रोज रोज 4-4 5-5 केळी पिकतात. खूप भारी. तिकडं पण आलंय. इकडे पण एक मोठं झाड आहे. छानपैकी मस्त केळीचे घड आलेले आहेत त्याला.
फोटो काढून न्या.
बाबाचं चाललंय गवत काढायचं काम. बाबा, आंबे लागले का झाडायला?
हा, मग आंबे आहे.
<laughs> आता शेंगा कधी येतील याला? शेंगा
अजून त्याला
मग उपटून टाकायचं ना, उपटून टाकायचं शेंगायच्या आशाने का हो? आत्या म्हणते शेंगायची अपेक्षा नाही, म्हणलं उपटून टाकायचं, मग का लय त्याला लांबून लावायचं.
आता आमचं मनही नव्हतं पहिला यायला, म्हणजे आता नानीचं चाललं होतं.
टाइमच संपलाय ना, टाइम संपला त्याला.
काय आता टाइम टाइमच राहतो याच्या मागचे भुईमुग घेत जाईल.
मग हे बघा, इथे छान आंब्याचे झाडे लावलेले आहे. खूप सारे आहे खालीपर्यंत, पण ॲक्च्युली आता खाली पण जायला वेळ नाही. हे बघा, छान असे आंब्यांचे झाडे आहे. काही आता गतपणात अडकले, काही बघू शकता. आता परत त्यांची थोडी मशागत करावं लागणार आहे, छाटावं लागणार आहे. खूप काही आंबे पडलेले आहेत, कारण 4 महिन्यापासून चक्करच झालेलं नाही आहे. तसे बघा, ही आंब्याचे झाड असे खाली पडून गेलेले आहेत. तुटला आता माझ्याकडनं काही खरं नाही. किती गतपणाने त्याला वेढलंय बघा. पूर्ण आंबा तुटून गेला. हरबोलने बसतील आता. हे बघा, केवढा आंबा तुटून गेला.
5-6 किलोचा करेल आहे. भुईमुग केल्याच्या नंतर लगेच 8-10 दिवस.
पूर्ण गतपणाने वेढून गेलाय तो आंबा. नुकसान झालं आपल्याकडनं. हे बघा, असे आंबे पडून गेले. हे आंबे तर फार खाली पडून गेले गबाळामुळं. जेव्हा आपण नसतो स्वतः शेतीकडे लक्ष द्यायला तेव्हा असे हाल होते बघा. आपण जमीन वाटेने करायला दिलेली आहे आणि जमीन करायला दिलेली आहे तर सगळं जमीन ते बघतात, आमचं येणं होत नाही. आणि काय असतं, जेव्हा आपण भाडेतत्वावर शेती देतो वाट्याने करायला तेव्हा सगळेजण फक्त मधला मधला मालाकडे लक्ष देतात, आपलं कडं कोपरे बघत नाही. इकडे बघा, आता हे आंबे सगळे खाली वाकलेले आहेत, पडलेले आहेत, त्याला परत सपोर्ट द्यावा लागेल, परत उभं करावं लागेल. एक एक झाड आपण प्रेमाने लावतो, किती छान त्याची निगा राखतो. आणि आता गेले 3 ते 4 महिन्यापासून आमचं येणं झालं नाही, ते सगळी वाट लागलेली. बघा किती गतपण आहे बघा याच्यामध्ये. ऊसामध्ये एवढं गबळ झालेलं आहे का बस कधी बिलकुल ध्यान नसतं दुसऱ्यांचं. आपण म्हणजे दुसऱ्याच्या भरोश्यावर शेती करणं काहीच उपयोग नाही.
आता हीच जमीन आता माझ्या भावाला करायला द्यायची आहे. तर त्याचं थोडंसं काम काटेकोर आहे, व्यवस्थित शिस्तीच तो लक्ष देऊन करेल आणि काळजीपूर्वक त्याची मशागत करून तो जमिनीकडे लक्ष देईल. आता जानेवारीपासून त्याला द्यायचं आहे करायला. नंतर फुलझाडं वगैरे आपण सगळे लावू. तर खूप छान. चला, थोडंसं अर्जंट काम आलं आहे मला. आवाज येतो कोणी कोणी कमेंट नाही केली. हां, कमेंट आली. कोण आहे? सिस्टर, राईट, ठीक आहे. तर चला, बाय बाय सर्वांना. भेटूया आपण परत एकदा लाईव्ह घेऊन नंतर, कारण खूप शेतीची वाट लागलेली आहे बघा. एकदम स्वच्छता नाही, बिलकुल सगळं खराब झालेलं आहे. तर परत येऊन लक्ष द्यावं लागेल, कारण काय होतं, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही ना, तेच म्हणतात, तसंच गंमत आहे. तर मी तर आता जास्त भक्ती दुखल्यामुळं माझं येणं होत नाही मळ्यात, पण तरी थोडा वेळ काढावा लागेल. खूप छान असं तुळशी वृंदावन मी केलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते. खूप सारे फुलांची झाडं पण आहे माझ्या शेतामध्ये, तर ते पण तुम्हाला दाखवते. निसर्गरम्य वातावरण आहे, पण एवढंच आहे की आपण स्वतः यावं लागतं त्याच्यासाठी, दुसऱ्याच्या भरोश्यावर नाही आहे. कोण आहे? अरे, भारत न्यूज. <laughs> ओके, नमस्कार. काय चाललंय भाऊ? कुठून बोलताय तुम्ही? Thank you so much join the live. खूप खूप एक मला वाटतं वर्ष दीड वर्ष झालं असेल मी असा पर्सनल लाईव्ह नव्हता घेतला. आधीचे लाईव्ह माझे खूप असायचे, 60-60, 70 हजार लाईव्ह. बाबा, तिकडे बी ते लई आंब्याचे झाडं गुंतले त्या गाबाळाने. आता मी एक उचला, मोडून गेलं ते.
आंबा का?
हा ना, डायरेक्ट मोडून गेला त्याला ते पूर्ण.
त्याला सांगायला लागेल, डायरेक्ट आंबा.
ते पूर्ण रताळ्यांनी वेढलं होते त्या झाडा, सगळे खाली आडवे पडून गेले ते. ते तर पाहिलं तर अजून बडबड बडबड. बघा, छान असं पाणी चालू आहे इकडं. बघा, मस्त पाणी चालू आहे पाटाचं, नाही का? माळाच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी वाहत, गुलाब जाई जुई मोगरा फुलवित. पाण्या एवढा नारळ एवढे झाले, तर छान असं नारळ एवढे पपाय झालेले. बघा, असे आंब्याचे झाड आहे. खूप खूप केअर करावं लागणार आहे. एक एक झाड महागाचं असतं आणि एवढं जतन करतो आपण काळजीपूर्वक. इकडे चंदनाचं झाड आहे बघा. तर चला, मी तुम्हाला सहज असाच छोटासा लाईव्ह घेतला होता मळ्यामध्ये काय चाललंय बघायला, जेणेकरून मला पण आमच्या साहेबांना मळ्यात काय सिच्युएशन चालली बघता येईल. ॲक्च्युली रोडचं काम चालू असल्यामुळे मळ्यात गाडी येत नव्हती. तर इकडे बघा, माझे फुलांची झाड आहे, तुम्हाला दाखवते किती सुंदर झालं आहे. हा भुईमुंग आहे, 1-1.5 एकर आहे भुई. कोण कोण कमेंट करते? हॅलो, हाय, नमस्कार, हरे कृष्णा, सर्वांना शुभ सकाळ.
दुपार झालेली. आज मी घटस्थापनेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. घटस्थापनेसाठी मळ्यात आलो होतो, तर म्हटलं मळ्यात चक्कर मारू, काय चालले काय नाही. बघा हे माझ्या तुळशी माता बघा किती सुंदर झालेली. हे बघा खूप खूप मोठे झालेले आहे आणि खूप छान वाढले आहेत मस्तपैकी. खूप झाडं मी लावते आलं का मळ्यामध्ये असे. मला फुल झाडांचं खूप वेळ बघा, खूप लावते खूप, पण मग ते काय शेतीचे ट्रॅक्टर कुठून नाही कुठं जातं, त्याच्यामुळे सगळं खराब होऊन जातं. हे बघा तुळशीची झाडं किती छान झालेली. हे सगळ्या गावठी तुळशी आहेत. थोडे तुळशीची पानं थोडेसे आपण तुळशी मातांची विनवणी घेऊन थोडेसे पानं घेऊया पूजेला. हां,
दम लागला
एक मिनिट, आता तर अडकून बसले
कारलं कुठं सापडलं?
तिकडंच झाडांना, कारल्याच्या झाडांना कारले होते, मी 2-4 तोडले.
कुठं? तिकडं.
तर इकडे बघा, इकडे पण वरती ऊस आहे अजून. इकडून असा रस्ता आहे आमचा यायचा मळ्याचा. आणि इकडून मळ्यातून आलं का आता हे विकलं आहे कोणीतरी, तिथं बंगला बांधलेला आहे. इथं ऊस आहे, रस्त्याच्या त्या बाजूलाच हायवे आहे आणि इकडं हा ऊस आहे. आता हा होईल मोठा. तर गाडीला रस्ता नसल्यामुळे मला येता येत नव्हतं. तर आता छान असं वातावरण झालेलं आहे छानपैकी. पण आपल्याला जायचं घाई झालेली आहे घरी. तर चला सर्वांना bye bye, thank you so much. पुन्हा लाईव्ह आपण भेटूया आणि पुन्हा लाईव्ह येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माझे असे 75,000 सबस्क्रायबर आहे, पण आधीच्या लाईव्हला 70-70 हजार 65,000 पब्लिक यायची, सगळे ओळखायचे. पण आता सध्या काय आहे ना, खूप गॅप पडला, त्याच्यामुळे यूट्यूब पण सगळे मेसेज फॉरवर्ड नाही करत, सगळे लाईव्ह नाही हे करत, शेअर करत ना नोटिफिकेशन. त्याच्यामुळे आता मला माझं ऑडियन्स परत आणायला खूप वेळ जाणार आहे. तर चला आपण तुळशी माता मस्त छानपैकी घेतलेलं भगवंतांना आणि भगवंत खुश होतील. आज मळ्यातल्या ताज्या तुळशी माता आणले गेलेले. तर मला असं मळ्यामध्ये खूप छान गार्डन करायचं आहे भगवंतांसाठी. कसं आहे, हे प्रकृतीचं देणं सगळं त्यांच्यासाठी असतं खरं तर, आपलं त्याच्यावर काही अधिकार नसतो, आपण निमित्त मात्र असतो. हे सगळं भगवंतांचं असतं, त्यांनाच अर्पण करूनच आपण धन्यता मानायची असते. तर चला बाय बाय, भेटूया परत पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कळ्याच घ्या.
कमी.
तर चला इथे बघा नागवेल आहे, जास्वंद आहे छानपैकी, खूप सारे मोगरा तर खूप आहे, खूप सारे फुलं आहे आमच्या मळ्यात. हा मळ्यात आमचं घर छोटंसं आणि इकडे ही माझी गाडी, इकडे सगळं माझं गार्डन आहे. आता 4-5 महिन्यापासून काही यायला वेळ भेटला नाही गार्डनमध्ये. छानपैकी मळ्याचा रस्ता आहे, आता सुकला आहे, पावसामुळे खूप खराब होऊन जातो. इकडे बघा गुलकंद गुलाब आहे, चाफा आहे, खूप सारे प्रकारचे झाडं आहेत, 2-4 प्रकारचे गुलाब आहे. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया आपण पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत thank you so much सगळ्यांनी जॉईन केल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye.